आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशा.
तर आज जिल्हा परिषद अ, प्राथमिक शाळा नागलगाव, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या शाळेमध्ये मोठ्या उत्साहाने आनंदनगरी साजरी करण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळे अ, जे आरोग्याला उपाय अ, अ, उपकारक आहेत ते पदार्थ बनवलेले आहेत आणि त्यामध्ये गावकऱ्यांचा पण खूप मोठा सहभाग नोंदवला गेला. अ, विद्यार्थ्यांचा त्यामध्ये उत्साह वाढवण्यात आला आणि त्या या उपक्रमामधून विद्यार्थ्यांना आपण एखादा उद्योग सुरू करताना किती अ, आपण किती त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली आणि त्यातून आपल्याला नफा किती झाला हे आपल्याला समजतं.
मेरे देश की धरती, ओ मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती. मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती. मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.
आनंद उत्सव आनंद नगरीचा उत्सव साजरा केला. यामध्ये आमचे जे चिमुकले आहेत यांनी देखील त्या आनंद नगरीमध्ये सहभाग घेऊन स्वतःचे दुकान मांडले होते. यामध्ये योगेश, त्यानंतर प्रतीक्षा यांनी स्वतःचे दुकान मांडून त्यांनी थोडंसं भांडवल गुंतवून एक वीस रुपयाचं आणि त्यांनी त्या वीस रुपयावर चाळीस रुपये तयार केलेले आहेत.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी झुळझुळणारा वारा, खळखळ वाहे नदी निळी झुळझुळणारा वारा, भाषा हिरवी.
नमस्कार, मी भगवान दत्ता चिवडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नागलगाव, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. आज आमच्या शाळेमध्ये आनंद नगरी या उत्सवानिमित्त या या ठिकाणी आमच्या गावचे पोलीस पाटील तसेच इतर गावकरी मंडळी या ठिकाणी जमा झाले. विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा हा एक उद्देश या कार्यक्रमाच्या पाठीमागचा आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत त्यांना गणितीय क्रिया किंवा त्यांना व्यवहारिक ज्ञान यामध्ये मिळालं पाहिजे आणि दैनंदिन जीवनामध्ये.
पाचला केवढा आहे? पाचला केवढा आहे? एवढा इथं. ओके.
संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, फिर चिट्ठी आती है वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे.
माणसाशी माणसा समवागणे हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा वेश सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा वेश सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच आमुची प्रार्थना. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे.
पाच रुपये हे बुरकुल.
बुरकुल किती?
जरा सांग. जेवून या नाही घरून उपाशी आले हो तुम्ही.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, सजीला देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला. सिंदूरी गालों वाला.